नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. कदा नेणू गोडी शर धिंतुनी काढी शर कदा कदा धन्वी जोडी वरी वरी ही सोडी तरी कदा विपक्षाच्या वक्षावरी विवर लक्षास्तवरणी कळे राजेंद्राची त्वरित षट संधान करणी. हे स्वयंवर आख्यानमधील नळ राजाचे रणांगणातील वर्णन आहे. तो रणांगणात धनुष्याला कसा बाण लावतो, कशी प्रत्यंचा ओढतो आणि विपक्षाला रक्तबंबाळ करतो हे कुणाला कळतही नाही. इतक्या कमी वेळात नळ राजा हे सर्व काही करीत असे. मग आपल्या महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन अगदी तसेच कधी सुरू झाले, कधी रणांगणात बाचाबाची झाली, अधिवेशन कसे आणि केव्हा संपले हे कोणालाच काही कळायच्या आतच सर्व मंत्री रात्री आराम करायला निघाले आणि आमदार गावोगावी पळाले. या अधिवेशनात काय झाले यापेक्षा काय झाले नाही याची चर्चा जास्त झाली. बिचारा गरीब धनंजय मुंडे यांना आपली मुंडी खाली घालून घरी बसवण्यात आले. या निमित्ताने बीड जिल्ह्याचा महापराक्रम जो आतापर्यंत लपलेला होता तो जाहीर झाला. विधानसभेतील महत्त्वाच्या प्रश्नापेक्षा विधानसभेच्या बाहेरील प्रश्नांना डोक्यावर घेऊन नाचणारे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी यांची नामधारी लढाई महाराष्ट्राच्या जनतेने अनुभवली. शेतकरी मात्र वाऱ्यावरच्या वरातीत केव्हा लुप्त झाला हे समजलेच नाही. बिचाऱ्या बहिणी आपल्या भावाकडून आपल्या मनीषा पूर्ण करण्याच्या अत्यानंदात मग्न होत्या. त्यांना सध्या मिळतात तेवढ्याच पंधराशे रुपयाच्या शिधावर समाधान मानावे लागले. आमदार अबू असीम आझमी यांनी औरंगजेबावर स्तुती सुमने उधळली. त्यामुळे जे घमासान झाले ते जनतेने डोळे भरून पाहिले. त्याचा परिणाम म्हणून नागपुरात दंगलीचे थैमान माजले आणि दंगलखोर चक्क पोलिसांवरच हल्ले करू लागले. त्यातच एक पोलीस महिलेचा विनयभंग करताना दंगेखोरांना लाज लज्जा वाटली नाही. शेवटी त्याचे पडसाद विधिमंडळात उमटले. मुख्यमंत्र्यांनी आपल्या शहरातील या घटनेला गंभीरपणे घेतले आहे. दोषींना हुडकून काढून त्यांची संपत्ती जप्त करू आणि नुकसानग्रस्तांना भरपाई देऊ असे आश्वासन विधिमंडळाच्या पटलावर स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिले. हे प्रकरण मुख्यमंत्र्यांनी अतिशय जबाबदारीने हाताळल्याने आता नागपुरात पुन्हा शांतता प्रस्थापित झालेली आहे. विधिमंडळ सुरू असताना घडलेल्या या घटनेचे पडसाद सत्ताधारी आणि विरोधक दोघांच्याही भाषणातून उमटले. ते सर्व ठीक आहे, पण सर्वसामान्य जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या कशा पूर्ण होणार? वाढलेल्या बेरोजगारीला आणि महागाईला कसे आटोक्यात आणणार? शेतकऱ्यांना आपल्या उत्पादनाचा योग्य भाव कधी मिळेल? सरकारकडून आश्वासन दिल्याप्रमाणे त्यांची कर्जमाफी कधी होईल? हे प्रश्न अजूनही त्रिशंकूप्रमाणे लोंबकळतच आहे. आमच्या लोकप्रतिनिधींना नको त्या प्रश्नाचे भांडवल करण्याची सवयच लागलेली आहे. त्यामुळेच ज्या प्रश्नांवर गंभीरपणे चर्चा झाली पाहिजे ते प्रश्न आम्ही वर नमूद केल्याप्रमाणे तसेच कायम आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या सर्व बाबींची जाण आहेच. त्यांनी आता हे प्रश्न सोडवण्यासाठी खंबीरपणे पावले उचलली पाहिजे. विधानसभेत अभ्यास करून त्या प्रश्नांवर बोलणारा नेताच आम्हाला दिसला नाही, ही आमची खंत आहे. एखादा जरी नेता यावर बोलला असता तरी ग्रीष्म ऋतूत वसंत फुलला असे आम्हाला वाटले असते. म्हणजेच भांडले खूप आणि वाजले सुप अशीच सारी परिस्थिती आहे. आपल्याला आता कर्जग्रस्त महाराष्ट्राला कर्जमुक्त करण्यासाठी पावले उचलायची आहे. त्यामुळेच उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादांनी खरे खरे सांगून बरे बरे केले आणि फुकाची आशा बाळगू नका हा संदेश दिला. हे त्यातल्या त्यात बरे बरे झाले. यापूर्वीच्या अधिवेशनात आश्वासनांचे पर्वतच्या पर्वत धडाधड उभे केले गेले होते. तेव्हा जे आश्वासनांचे इमले बांधण्यात आले त्याचा सत्ताधारी पक्षाला फायदा झाला व त्यांचे जमले. आता महाराष्ट्राच्या जनतेनेही यापुढे जमून घ्यावे हा त्यांचा संदेश जनतेने स्वीकारावा आणि महाराष्ट्राच्या विकासाला हातभार लावावा असाच या अधिवेशनाचा अर्थ आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.